राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज एका वेगळ्या आणि भावनिक विषयाला मी हात घालणार आहे. ते म्हणजे शिवसेना प्रमुख असतील उद्धव ठाकरे साहेब, ह्यांच्याबद्दल मी काही बोलणार आहे. आणि खरोखर ह्यांच्याकडनं खूप काही चुका घडलेल्या आहेत, त्या चुका मी आज चुकांचा एक पाढा वाचणार आहे. आणि खरं सांगतो, ह्या प्रत्येक कडवट शिवसैनिक जो बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक होता, त्या शिवसैनिकाच्या मनातला हा व्हिडिओ असेल, त्या शिवसैनिकाच्या मनातले हे शब्द असतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, प्रत्येकजण बघू शकता, कारण बाळासाहेब ठाकरेंवरती प्रेम करणारा प्रत्येक हा व्यक्ती होता, त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सुरुवात करूया. उद्धव साहेब, तुम्ही खरोखर चुकलात. ज्या शिवसेनेनी एवढी गेली 60 वर्ष 40 वर्ष झाली असतील, 1960 ते आत्ता हे 40 आणि जवळ 60 50 60 वर्ष झाली शिवसेनेनी ह्या महाराष्ट्रामध्ये एका हिंदू धर्माला स्टँड दिलं, एका हिंदू धर्माला आधार दिला. पूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये कुठल्याही हिंदूला, हिंदू समाजातील व्यक्तीला जर अशी भीती वाटत असेल की आज माझं काही खरं नाही किंवा माझ्या पाठीमागे कोणी उभं नाही, तर त्या हिंदूला एक महाराष्ट्राकडे बघितल्यानंतर आशेचा किरण दिसायचा, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या रूपाने. त्यांना असं वाटायचं की ह्या जगामध्ये माझं सगळे विरोधात गेले, माझं कुणी नसेल समाज म्हणून, धर्म म्हणून, तर महाराष्ट्रामध्ये एक वाघ बसलाय, तो वाघ माझ्यासाठी 100% संघर्ष करेल, माझ्यासाठी 100% लढेल. अशा हिंदू धर्माचं कार्य करणाऱ्या, अशा हिंदू धर्माची सेवा करणाऱ्या, ज्या पक्षाचं नावच एका हिंदू राजाचं म्हणू शकतो आपण, हिंदू देवताचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सेनेवरनं तुम्ही त्यांच्या पक्षाचं नाव ठेवलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांची सेना म्हणजे शिवसेना, अशा प्रकारची ती सेना म्हणून तुम्ही नाव ठेवलेलं. आणि खरोखर तुम्ही आज हिंदू धर्माकडे बघताना, काल मी पाहिलं तुम्ही राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही दादर या ठिकाणी संपुष्टात आली, पण त्या मंचावरनं तुम्ही बोलताना बाळासाहेब ठाकरे खरंच बोलायचे की पहिलं भाषणातलं त्यांचं वाक्य असायचं की माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो. तेच वाक्य तुमच्या देखील तोंडामध्ये बघायला मिळत होतं, परंतु त्या सभेमध्ये तुमच्या तोंडातून ते वाक्य ऐकायला मिळालं नाही. आणि खरोखर जो बाळासाहेबांचा जो कडवट शिवसैनिक होता त्याचं मन त्या दिवशी कुठेतरी दुखावलं. उद्धव साहेब, त्याच्या आधी तो बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिकाचं मन दुखावलं होतं, ज्यावेळेला 2019 साली पक्षाच्या काही घटनामुळे किंवा कोणी कोणाला शब्द दिला, काय झालं ते तर जनसामान्य लोकांना माहिती नव्हतं. ते तुमचं एसीच्या रूममध्ये एकत्र बसून काहीतरी तुमचं ठरलं असेल, ते सामान्य लोकांना माहीत नव्हतं. परंतु सत्तेसाठी ज्या बाळासाहेबांनी सत्तेला लाता मारलेल्या आहेत खूप वेळा आणि सत्ता एका बोटावरती नाचवलेली आहे, अशा बाळासाहेबांच्या मुलांनी आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार मारले, त्यावेळी बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाला वाईट वाटलं. ते म्हणजे तुम्ही ज्या काँग्रेसनी बाळासाहेबांना एवढा त्रास दिला, ज्या बाळासाहेबांनी उभ्या आयुष्यामध्ये जिवंत असेपर्यंत एकच बोलले की माझ्या शिवसेनेची मी सोनिया शिवसेना होऊ देणार नाही, अशा बाळासाहेबांच्या स्वप्नांचा चुराडा करत तुम्ही 2019 साली सत्तेसाठी तुम्ही काँग्रेसची हात मिळवणी केली आणि त्यावेळेला बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाला वाईट वाटलं. उद्धवजी, त्याच्यानंतर देखील तुम्ही कालांतराने त्यांच्यासोबतच राहिलात. ज्यावेळेला तुमचा पक्ष फुटला त्यावेळेला तोच बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक रडला देखील की साहेबांच्या पक्षाबाबत असं व्हायला नको होतं. पण तुम्ही त्याच्यानंतरही ती संगत सोडली नाही तुम्ही काँग्रेस राष्ट्रवादीची, आणि कालांतराने हिंदू धर्मावरती खूप सारे अटॅक व्हायला लागले, हिंदू धर्मावरती खूप सारे हल्ले व्हायला लागले. आज तुम्ही अशा लोकांच्या पंक्तीत जाऊन बसलात की ज्या लोकांमध्ये त्या पंक्तीमधले काही लोक हिंदू धर्माला संपवायची भाषा करतात. स्टॅलिनच्या बद्दल मी बोलतोय. स्टॅलिनच्या मुलाने सांगितलेलं की हिंदू धर्म हा एक मलेरिया असल्यासारखा आहे आणि असं वक्तव्य करणाऱ्या लोकांसोबत जाऊन तुम्ही आज तिथं बसलेला आहात आणि अशा लोकां तुमच्या त्या बाजूला आहेत, त्या बसले जिथं आज तुम्ही बसलेला आहात. पश्चिम बंगालचा जर विषय घेतला तर आज तिथला हिंदू एवढा घाबरलाय की त्याला असं वाटतं की मी पाकिस्तानामध्ये आहे की बांगलादेशमध्ये आहे, कारण मी भारतामध्ये असून देखील जर माझ्यावरती पाकिस्तान आणि बांगलादेशसारखे जर अत्याचार होत असतील तर आज मला पाकिस्तानमध्ये आणि बांगलादेशमध्ये असल्याची भावना निर्माण होते. अशी भावना निर्माण करण्याचं कार्य ज्या ममता बॅनर्जी यांनी केलं, आज तुम्ही त्यांच्या बाजूला बसला ते बघून आज तुमच्या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाला वाईट वाटतं. उद्धवजी, त्याच्यानंतरही अजून पुढे खूप साऱ्या गोष्टी आहेत. शिवसेना काँग्रेसचं देखील असंच आपण म्हणू शकतो. ज्या काँग्रेसनी कर्नाटक असेल, साऊथमध्ये असेल, ज्या हिंदू विरोधी पक्षांना सोबत घेतलं अशा पक्षांच्या बाजूला तुम्ही जाऊन बसला आणि ज्या हिंदूंची कामं करणार आहे म्हणून किंवा हिंदूंचा पक्ष आहे म्हणून ज्या पक्षाची ओळख आहे आज तुम्ही त्या पक्षाला संपवायची भाषा करता. हे बघून तुमचा बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिकाला देखील वाईट वाटतं. उद्धवजी, अजिबात आम्हाला असं म्हणायचं नाहीये की तुमच्यासोबत जे एकनाथ शिंदेनी केलं ते चांगलं केलं, योग्य केलं, अयोग्य केलं, ते का केलं, काय नाही केलं. पण तुम्ही जर आज एकनाथ शिंदेंना वाईट म्हणत असाल किंवा एकनाथ शिंदेबाबत जर तुम्ही चुकीची धारणा समजत असाल तर तीच धारणा तुम्ही जेव्हा काँग्रेससोबत गेलात त्यावेळेस देखील एका बाळासाहेबांना मानणाऱ्या कडवट शिवसैनिकाची होती. उद्धव साहेब, आम्ही खूप छोटे कार्यकर्ते आहोत, खूप खूप छोटे लोक आहोत तुमच्यासमोर. तुम्ही बाळासाहेबांच्या रक्तातली माणसं आहात, त्यांचे सुपुत्र आहात, चिरंजीव आहात, शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाचे तुम्ही अध्यक्ष आहात. तुम्हाला आम्ही काय सांगणं हे काही चुकीचं नाहीये, म्हणजे सूर्यावरती ते थुंकण्यासारखं होईल. परंतु आजही आमची विनंती आहे, आजची लोकसभा जर पाहिली किंवा आता येणाऱ्या विधानसभेची जर गोष्ट पाहिली तर आजही आमची विनंती आहे की तुम्ही ह्या सगळ्या बाजूंना, ह्या सगळ्या लोकांना सोडून जर तुम्ही एकटे जरी निघाला असता तरी देखील आज 48 जागांपैकी एकट्या शिवसेना ह्या पक्षाच्या 20 ते 25 जागा आरामात तुम्हाला मिळाल्या असत्या आणि विधानसभेमध्ये देखील तुमचा महाराष्ट्रातला एकमेव मुख्यमंत्री, एका म्हणजे वन साइड मुख्यमंत्री कुठल्याही पक्षाची मदत न घेता निर्माण झाला असता. एवढी ताकद तुमच्या बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकांमध्ये. अजूनही वेळ गेलेली नाहीये. अजूनही कसे आपली आयडिओलॉजी हिंदू धर्माची होती, जे आपल्या वडिलांनी म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचं ते स्वप्न होतं, आपण त्यांच्या स्वप्नांचा रोज चुराडा करत चाललो. तर माझी मनापासून विनंती आहे, माझ्यासारख्या कडवट बाळासाहेबांच्या विचारांना मानणाऱ्या शिवसैनिकांची देखील विनंती आहे, आजही वेळ गेलेली नाहीये. तुम्ही ह्या गोष्टीतून बाहेर पडलात आणि एकटे तुम्ही लढलात तर आजच्या फळीला तुमच्यावरती विश्वास ठेवणारे खूप लोक आहेत. आता निर्णय तुमच्या हातात आहे, काय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे तुम्ही ठरवायचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर खरंच तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे कडवट शिवसैनिक असाल किंवा बाळासाहेबांच्या विचारांना मानणारी महाराष्ट्रातली लोकं असाल तर नक्की शेअर करा, लाईक करा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्कीच सांगाल. जय शिवराय, जय मल्हार. मित्रांनो, मला माहिती आहे आता तुम्ही काय कमेंट अशा पद्धतीने देखील कराल की बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेसोबत की भाजपने खूप वाईट केलं, त्यांनी शिवसेना फोडायला हवी नको होती. परंतु या सगळ्याचं जर आपण पाठीमागे जाऊन पाहिलं तर सुरुवात ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून झाली होती. कारण 2019च्या वेळेला ज्या बाळासाहेबांनी मी जसं मगाशी सांगितलं की सत्तेला खूप वेळा लाता देखील मारलेल्या आहेत, एका हात बोटावरती त्यांनी सत्ता नाचवलेली, अशा सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचारांचा खंडन करून, बाळासाहेबांच्या स्वप्नांचा चुराडा करून उद्धव ठाकरेंनी हिची सुरुवात केलेली. त्याच्यानंतर भाजपनी शिवसेना फोडली असेल किंवा eknath shinde यांनी शिवसेना फोडून शिवसेनामधून बाहेर जायचा निर्णय घेतला असेल, ह्यानंतर घटना घडल्या, परंतु सुरुवात ही उद्धव ठाकरे साहेबांनी केली होती, ही तुम्हाला मान्यच करावी लागेल. जय शिवराय, जय मल्हार.